Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. मातंग एकता आंदोलन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पुणे जिल्हा अध्यक्षा स्वातीताई आरडे यांचे इंदापूर पोलीस स्टेशनसमोर चक्री उपोषण. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. इंदापूर पंचायत समितीचे BDO Vijaykumar Parit साहेब यांच्या विरोधात इंदापूर पोलीस स्टेशनसमोर चक्री आमरण उपोषण चालू आहे. इंदापूर पंचायत समितीचे BDO Vijaykumar Parit साहेब यांनी अनुसूचित जातीमधील महिला पदाधिकारी यांच्याबरोबर असभ्य वर्तन तसेच दमदाटी करून, जातीवाचक शिवीगाळ करून अपमानास्पद वागणूक दिली असल्याचा आरोप करून त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा, याकरिता मातंग एकता आंदोलन महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा अध्यक्ष स्वातीताई आरडे यांचे चक्री आमरण उपोषण चालू आहे. जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल होणार नाही, तोपर्यंत आम्ही माघारी घेणार नाही. तात्काळ संबंधित अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल करावा, अन्यथा मातंग एकता आंदोलन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही राहुल आरडे यांनी बोलताना दिला. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ. नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पोहोचलोत इंदापूर पोलीस स्टेशन समोर. मातंग एकता आंदोलन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं या ठिकाणी इंदापूर पोलीस स्टेशनच्या समोर या ठिकाणी आंदोलन चालू आहे. नेमकं हे आंदोलन कशा संदर्भात आहे हे आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर आज जे आपण या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहात, तुमच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि कशा संदर्भात तुम्ही आंदोलनाला बसलेला आहात?
आज या ठिकाणी इंदापूर पोलीस स्टेशनच्या समोर आज मातंग एकता आंदोलन या राज्यव्यापी सामाजिक संघटनेच्या वतीने पुणे जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष सन्माननीय स्वाती आरडे या आमरण उपोषणास बसलेले आहेत. याचं कारण असं आहे की इंदापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी विजयकुमार परीट हे वारंवार दलित वस्तीचा विषय असो किंवा कुठला सामाजिक विषय घेऊन संघटनेच्या वतीने ज्यावेळेस महिला त्या ठिकाणी जातात, त्यावेळेस महिलांना त्या ठिकाणी असभ्य वर्तन करून, त्या ठिकाणी दमदाटी करून, जातीवादी शिवाई करून त्या ठिकाणी अशा पद्धतीची वागणूक दिली जाते. आणि याचा वारंवार आम्ही पत्रव्यवहार सन्माननीय शिव जिल्हा परिषद पुणे यांच्याकडे आणि इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुजावर साहेब यांच्याकडे केला, परंतु वारंवार त्यांचा पत्रव्यवहार झाला, पण संबंधित जे गट विकास अधिकारी आहे यांच्यावर कुठलीही कारवाई झाले नाही आणि त्यामुळे संबंधित गट विकास अधिकारी यांनी वारंवार मातंग समाजाच्या महिलांना टार्गेट करण्याचं काम, मातंग एकता आंदोलन संघटनेच्या महिलांना टार्गेट करण्याचं काम केलं आणि म्हणून त्यांच्यावरती या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल होण्यासाठी आज दिनांक 20/10/2022 पासून जिल्हा अध्यक्ष स्वाती आरडे या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेले आहेत.
इथून पुढील तुमच्या आंदोलनाची भूमिका काय असेल?
आज आंदोलनाचा पहिला दिवस आहे. यानंतर आज सणासुदीचा दिवस असल्यामुळे या ठिकाणी प्रशासनाला किंवा बाकीच्या संघटनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्रास देण्याची भूमिका आमची नाही. आज वर्षाचा दिवाळीचा सण आहे, या असताना सुद्धा आज या जातीवादी भूमिकेतील या गट विकास अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी या ठिकाणी स्वाती आरडे जोपर्यंत संबंधित गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आमरण उपोषण करतील. जसं जसं दिवस वाढतील त्या पद्धतीने संघटनेच्या त्या ठिकाणी धोरण ठरवण्यात येईल आणि आक्रमक पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. या ठिकाणी जर आवश्यकता पडली तर पोलीस स्टेशनच्या समोर विकास अधिकारी विजयकुमार परीट यांच्यावरती जर गुन्हा दाखल पोलीस प्रशासनाने केला नाही आणि पोलीस प्रशासनानं वारंवार आम्ही गेल्या 6 महिन्यापासून पत्रव्यवहार करत आहे आणि जर संबंधित विजयकुमार परीट यांच्यावरती जर गुन्हा दाखल नाही झाला तर संघटनेच्या वतीनं या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या समोर भव्य दिव्य असं रस्ता रोको त्या ठिकाणी करण्यात येईल.
अंगणभर पडला उजेड पणतीचा, अंगणभर पडला उजेड पणतीचा, दाराला मान फुलांच्या तोरणाचा. आमच्याकडून शुभेच्छा दिवाळी या सणाच्या. खास दिवाळीसाठी वस्त्रांचा खजिना म्हणजेच शहा ब्रदर्स. 50 वर्षांचे कापड उद्योगाची विश्वासू परंपरा जपलेली एकमेव शाखा म्हणजेच शहा ब्रदर्सचे दालन. खरेदीचे नवे रंग, विविधतेचे नवे अतरंग, वस्त्र खरेदीचा संपूर्ण आनंद. ग्राहकांना आधुनिक, दर्जेदार आणि भरपूर व्हेरायटीसह दिवाळी खरेदीचा आनंद मिळवून देणारे शोरूम फक्त इंदापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील ग्राहकांच्या पसंतीला उतरलेले तालुक्यातील इंदापूर बाजारपेठेतील एकमेव दुकान म्हणजे शहा ब्रदर्स. एक वेळ अवश्य भेट द्या. या बरं का खरेदी करायला, दिवाळी येत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.